गुलाल उडवीत चढविली माझे आईचे गो डोंगराला, गुलाल उडवीत चढविली माझे आईचे गो डोंगराला.
तर मंडळी, आता आपल्याबरोबर आहेत गावचे अध्यक्ष. तर मंडळी, आता मी चालली जत्रेत. आज जत्रेचा आहे दुसरा दिवस, तर जाऊया आणि जर का कालच्यापेक्षा काही नवीन असेल तर तुमच्याबरोबर ते शेअर नक्कीच करेल. तर चला, मी निघते आता. तर जे हे वाजत गाजत चालले आहेत ते पालखी चालली आहे आणि पालखी कोणतरी गल्लीमध्ये शिरली असणार आणि इथे वाजताना तुम्हाला दिसतंय. तर अशीच पालखी पूर्ण गावभर वाजत फिरत असते आणि सगळे पालखीच्या जल्लोषामध्ये नाचत असतात.
आता आमच्या बाईला चायनीज भेळ पाहिजे, लहान पोरगी आमची.
तर मंडळी, कालच्या नंतर आम्ही जत्रेत फिरून आलो. सेकंड डे होता जत्रेचा आणि घरी आल्यानंतर आम्ही झोपलो. तर जेवढं दाखवायचं जत्रेचं सेकंड डे तुम्हाला मी दाखवलं आहे. ॲक्च्युली कसं जास्त काय आम्ही फिरलो नाही, कारण खूप गर्दी होती. फर्स्ट डेला सगळं फिरलो तर तुमच्यावर मी शेअर केलेलंच आहे. ती व्हिडिओ बघितली नसेल तर व्हिडिओ बघून घ्या आणि कमेंटसुद्धा करा कशी वाटली दांडीची जत्रा. तर आता आपल्या घराकडे येते पालखी. तर मी आहे स्मिता त्याच्या घराकडे. हे आत्याचं घर आहे. काल तुमच्यावर मी शेअर केलंच व्हिडिओमध्ये. हे बघा. तर आता आत्याने मस्त की रांगोळी काढली आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि रांगोळी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा.
खूप भारी काढते सुमिताई रांगोळी.
आणि ही जान्हवी माझ्या आत्याची मुलगी. हाय जान्हवी, कशी आहेस?
मी बरी आहे.
2 दिवस मी ह्यांच्या घरी होती, पण कसं ब्लॉगमध्ये सगळ्यांना घ्यायला होत नव्हतं, खूप बिझी होती म्हणून. तर आज मी तुमचं इंटरव्ह्यू करून देते जान्हवीशी. आता जान्हवीची 12thची एक्झाम झाली आहे. कशी झाली एक्झाम?
ठीकठाक झाली.
<laughs> चला तर मंडळी, 2 दिवसापासून तुम्हाला ओळख करून द्यायची होती. ही आहे माझी आत्या, स्मिता आत्या.
नमस्ते, नमस्कार.
तर माझ्या पप्पांची सख्खी बहीण, सगळ्यात लास्ट नंबर आणि एकूण एक आत्या आहे ही माझी, खूप लाडाची आहे.
हो, हो.
तर आता मी आत्याकडून निघते. घरातून निघताना मला तुमचा इंटरव्ह्यू करून द्यायला लागते, कारण की एवढी बिझी होती 2 दिवस शूटमध्ये इकडे तिकडे म्हणून. तर आत्या, कसं वाटलं तुला आम्ही आलो तर?
छान, अगदी छान. आज प्रियंकामुळे मला काही गोष्टी तिच्याकडनं शिकायला मिळाल्या, कारण का मला काही रेसिपी बनवता येत नव्हत्या, तरी मला तिने शिकवल्या जाते अशा प्रकारे करायला. मला खूप इतक्या आवडल्या आणि त्यातनं ते माझ्या सासूला पण आवडल्या की कोणीही बनवलं का रेसिपी.
कोणी एवढे छान होती पनीरची भाजी बनवली, तर मी सांगितलं माझ्या भाचीने बनवली, तर ते तिला इतकं आवडलं, त्यातून तिने मला बरंच काही त्यातनं शिकवलं.
तर मंडळी, आज मी आत्याकडे केलेलं पनीर भुर्जी आणि डाळ, तर आत्याला खूप आवडलं आणि आत्याला थोडेसे ट्रिक्स सांगितले कसं काय करायचं, तर ती म्हणेल मी फॉलो करेल म्हणून. आणि आत्या पण आपलं रोज चॅनल बघते.
हो.
अच्छा ताई, तुमचं नाव काय? ताईचं नाव आहे मनीषा. आणि ताई तुम्ही दांडीला राहतात का?
आओ भाऊ इकडे या.
आणि माहीम आपलं माहेर.
माहेर माहेर.
अच्छा, किती मजा केली मग यात्रेला?
भरपूर बोल नाही काय आपली भाऊजी. आता तुम्ही युट्यूबवर येणार, बोला विचार.
बोला.
दिनेश तांबोरे.
कोण आहे?
नाही, तुळशीदास तांबोरे बोला.
तुमचे मिस्टर? तर हे मनीषा ताईचे मिस्टर आहेत. आणि मग कसं वाटलं माहीमचे पाहुणे आले तर घरी?
माहूमचे पाहुणे आल्यानंतर आमचा जो उत्सव, आमच्या उद्धारी मातेचा उत्सव असतो, त्या उत्सवाला फार शोभा येते आणि तुम्ही आल्यानंतर आमचं गाव भरभरीने दिसून देते, तर आम्हाला खूप खूप आनंद होतो.
धन्यवाद भाऊ, खूप छान वाटलं बोलून.
हे सगळे पालखीवाले.
आणि हे सगळे पालखीचे माणसं.
या पालखीवाले आमचे पूर्ण पालखी आमची काल किती वाजता निघाली?
पालखी वारकरी.
5 वाजता. ती आता रात्री किंवा उद्या सकाळी, उद्या सकाळी जाईल, उद्या संध्याकाळी जाईल, 7 वाजतील.
उद्या सकाळी.
म्हणजे एवढं पूर्ण गाव प्रत्येक घरोघरी पालखी जाते, सर्वांना दर्शन मिळते.
हो, मी बघितलं आताच की प्रत्येकाच्या घरामध्ये पालखी जाते. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. धन्यवाद. चला बाय. तर मंडळी, आता आत्याचं घर कसं समुद्रावर आहे आणि त्याच्या आधी येतं ते त्यांचं जुनं घर येतं, तर त्यांच्या जुन्या घराकडे पालखी येते, तर आपण तिथे जाऊया आता.
आणायला काय आता?
माऊली माऊली माझी माऊली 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 माझी माऊली माऊली. आयलो भंडारा उधळाला माझे आईच्या पालखीला, आयलो भंडारा उधळाला माझे आईच्या पालखीला.
काका, आपलं नाव काय?
दीपक हंबीरे.
तुमचं?
प्रण.
हां, तर काकांचं नाव आहे दीपक अंबिरे आणि तुमचं नाव प्रणय केणी.
प्रणय केणी.
तर सकाळपासून कालपासून पालखीबरोबर फिरतात का?
होय होय.
खूप छान, मस्त.
आता कंटिन्यू 24 तास झाले आहेत. आता कमीत कमी त्या मंगळवारी पालखी मंदिरामध्ये जाईल.
बापरे. तर भाऊंकडून मला असं कळालं की 24 तास झाले भाऊ पालखीबरोबर फिरतात आहेत. खूप मस्त, तुम्हाला देवाचं एवढी सेवा करायची संधी मिळते, खूप छान.
आता कमीत कमी तर मंगळवारी पहाट होणार.
बापरे.
जमलाय गो सारा कोळीवारा, हौशे मोजेचा यो दिस आयला.
उधारी माते पवनपुत्र हनुमान की.
आई उदारी माता के.
दरवर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रेला, आयलो भंडारा उदराला माझे आईचे पालखीला, आयलो भंडारा उदराला माझे आईचे पालखीला. आज मंगळवारी आम्ही आईलो दारी, बाई आईलो तुझ्या चरणाशी, आई सुखी ठेव आम्हाला
आता पालखी आली आहे आत्याच्या घरी आणि घरामध्ये पालखी घेताना तुम्हाला दिसतात आहेत.
आई उद्धारी माते की.
जय.
हेच मागणं माझे माऊले. दरवर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रेला, आयलो भंडारा उदराला माझे आईचे पालखीला. चैताचे गो सप्तमीला जत्रेला आयलो खांदा लावाला तुझ्या पालखीला, आई खांदा लावाला तुझ्या पालखीला. पालखी तुझी आई रंगान रंगवली, दौनाचा मान देऊन फुलां सजवली, सजलेली पालखी डेरान फिरवली, वाजत नाचत गावान मिरवली. गुलाल उधळून जय घोष करून भंडार लाविला माझ्या माथ्याला, आईलू खांदा लावाला तुझ्या पालखीला, आई खांदा लावाला तुझ्या पालखीला, आईलू खांदा लावाला तुझ्या पालखीला, आई खांदा लावाला तुझ्या पालखीला. पालखी गो पालखी गो पालखी गो आई चंदनाची, पालखी गो पालखी गो पालखी गो आई चंदनाची. जिंक्याची ताले काढली गो माहेरी जावाला, जिंक्याची ताले काढली गो माहेरी जावाला, गुलाल उडवीत चढविली माझे आईचे गो डोंगराला, गुलाल उडवीत चढविली माझे आईचे गो डोंगराला. न आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, न आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, न आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, उदो उदो बोला चैताचे सणाला.
अच्छा,
भावेश दवणे.
आतींचा पुतण्या आहे भावेश दवणे म्हणून. भाऊंसाठी एक लाईक करायला विसरू नका. चला, thank you. तर मंडळी, आता आपल्याबरोबर आहेत गावचे अध्यक्ष. आपलं नाव काय काका?
विश्वनाथ दौरे.
विश्वनाथ दवणे म्हणून काकांचं नाव आहे. तर काका, आपल्याकडे जी पालखी सोहळा होतो तो कधीपासून, म्हणजे किती वर्षापूर्वीपासून चालू आहे? तरी पण अंदाज आहे तुमच्या?
अंदाज म्हणजे 40-50 वर्ष.
40-50 वर्षापूर्वीपासून. आणि आई उद्धारी मातेबद्दल तुम्हाला असं काय माहिती आहे का की त्यांनी कुठे कुठे असं दर्शन दिलं आहे भक्तांना? म्हणजे आपल्या गावामध्ये असं म्हटलं जातं की आई पहिला फिरायची
गावात फिरत होती काय
नवसाला पावते.
असं.
दिला आहे असं नवसाला, पण काय तुम्हाला म्हणजे पूर्ण माहीत नसेल, म्हणजे की संपूर्ण म्हणजे इथेच दिलाय का तिथे दिलाय असे.
हां बरोबर,
पण मी प्रत्यक्ष म्हणजे आम्ही जो पालखी सोहळा काढतो त्या पालखी सोहळ्यामध्ये म्हणजे असं ज्या सोहळ्यामध्ये सर्वजण आमचे मित्रमंडळी असतो, त्या मित्रमंडळी सर्व गावाला फिरवून सुखरूपी मंदिरात पोचवतो.
हां ते तर बरोबर.
हे काम तिचं आम्ही करू शकतो.
खरंच खूप मस्त आईने आपल्याला ती ताकद दिली आहे आणि तुम्ही ते सार्थकी लावतात, खूप छान वाटतंय बघून. आणि पहिलं गाव बघितलं की प्रत्येकाच्या घरामध्ये पालखी जाते, खूप छान.
नाही, 2 वर्षाच्या करोनामध्ये या लॉकडाऊनमध्ये हा तिसऱ्या वर्षाचाही पालखी सोहळा आज निघालेला आहे.
लॉकडाऊन.
हां बरोबर, 2 वर्ष पालखी सोहळा कुठेच कोणत्याच गावाला झाला नाही आणि यावर्षी होतोय तर प्रत्येक ठिकाणी मुंबईपासून सगळ्या ठिकाणी लोकं खूप आलेत आणि खूप गर्दी होती.
कोणत्याच झाला नाही ना. शक्यतो म्हणजे काय लोकांना उत्साह झालेला आहे, कारण 2 वर्षाच्या आत म्हणजे आपल्या घरोघर देवी आपल्या घरी येते याचा उत्सव जास्त झालेला आहे.
हां, उत्साह, बरोबर. हो हो, खरंच खूप मस्त, धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता आपण आलो आहोत स्मिताताच्या जुन्या घरी, आत्यांच्या घरी. हां
अर्चना रामजी गवणे.
काय, तर या आहेत भारती आत्या आणि भारती आत्या ही स्मितात्याची जाऊबाई. या जेठानी आहेत आणि या देराणी आहेत, त्या ह्यांचं नाव आहे गौरी, गौरी आत्या.
दानूची माहेर.
हां, छोटा अनु ना, छोटा अनुचं माहेर ना. तर छोटा अनुमधून कोण बघत असेल तर आत्यासाठी लाईक करायला विसरू नका, तुमच्या गावची आहे.
जत्रेला आयलो खांदा लावाला तुझ्या पालखीला, आई खांदा लावाला तुझ्या पालखीला.
जय जय.
पालखी तुझी आई रंगान रंगवली, दौनाचा मान देऊन फुलां सजवली. सजलेली पालखी डेरान फिरवली, वाजत नाचत गावान मिरवली. गुलाल उधळून जय घोष करुणी, भंडार लाविला माझ्या माथ्याला. आईलू खांदा लावाला तुझ्या पालखीला, आई खांदा लावाला तुझ्या पालखीला.
आईलू खांदा लावाला तुझ्या पालखीला, आईलू खांदा लावाला तुझ्या पालखीला. पालखी गो पालखी गो पालखी गो आई चंदनाची, पालखी गो पालखी गो पालखी गो आई चंदनाची. जिंक्याची ताले
गावामध्ये म्हातारे लोक पण आहेत, त्यांना घरच्या घरी दाखवायला पालखी आणतात. मस्त परंपरा आहे. चला.
गुलाल उडवीत चरविली माझे आईचे गो डोंगरा, गुलाल उडवीत चढविली माझे आईचे गो डोंगरा. न आईचा उदो उदो बोला सैदाचे, न आईचा उदो उदो बोला सैदाचे.
चला आत्या. हां, सांगतो. चला आत्या, बाय. हां, चल चल हर्ष, बाय.
बाय.
बाय जान्हवी.
मी पण येते.
अरे, तुम्ही पण निघाले काय? हां.
जा घरी. नक्की या.
हो.
नक्की या हा.
हे नाही.
आता मग कधी?
म्हणजे हे लोक दांडीला इथे घर आहे, पण बोईसरला राहतात, तर तिकडे बोईसरला चालले. चला.
आपण कधी येणार दीदी?
कुठे येईल ना बाळा, मी लवकर येईल.
नाही तर काय नाही.
हां, काळजी घ्या सर.
कधी?
माहीमला कधी येणार मामाकडे?
आता माहीमला मी सुट्टी पडला तरी.
चालेल, चल.
चल बाय दीदी.
चला काका.
बाबा म्हणजे ती बात पण आहे ना, घेऊन जाणार.